आज आपण पाहणार आहोत चारधाम यात्रेतील एक महत्त्वाचं स्थान, जिथं भगवान विष्णू स्वतः बद्रीनारायण रूपात वास करतात. ते बद्रीनाथ मंदिर ज्या गावातून पांडव स्वर्गाला गेले ते माना गाव आणि माना गावात असलेली गणेश गुफा, व्यास गुफा हे सगळं बघण्यासाठी माझ्याबरोबर चला आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 10,279 फूट उंचीवर असलेलं हे मंदिर, मंदिराभोवती असलेली ही हिमाच्छादित शिखरे आणि अलकनंदेचा नाद, ही सगळी अनुभूती अप्रतिम आहे. मंदिराच्या समोरून वाहणारी अलकनंदा नदी इथं प्रत्येक भाविकाला पावन करून टाकते. इथे भगवान बद्रीनारायणाची मूर्ती काळ्या शाळीग्राम दगडात कोरलेली आहे. हा प्रवास तीर्थाचा असतो, पण नकळत आपण अध्यात्माला स्पर्श करतो. मंदिराचं बांधकाम आकर्षक, खूप रंगीबेरंगी आणि खूपच सुंदर आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं हे मंदिर देवाचं नाही तर प्रत्येक भक्ताच्या श्रद्धेचं घर आहे. मला माझ्या मित्रानं मंदिराच्या गाभाऱ्यात उभं ठेवलं, पण खरं सांगू, बद्रीनाथच्या मंदिराच्या गाभाऱ्यात जर उभं राहिलं तर आयुष्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिथं आपोआप मिळतात. बद्रीनाथाचं दर्शन झालं, मन तृप्त झालं आणि आता आम्ही निघालोय भारताचं पहिलं गाव माना गाव. बद्रीनाथ मंदिरापासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर असलेलं हिमालयाच्या कुशीत वसलेलं हे गाव भारत चीन सीमेवरील पहिलं गाव आहे. माना गावचं हे नाव महाभारतकालीन मणिभद्र या ऋषीवरून पडलं. पांडवांचं स्वर्गारोहण, सरस्वती नदीचा प्रवाह आणि महाभारताचं लेखन हे सर्व याच गावात घडलं. येथील स्थानिक भोटिया लोक अत्यंत प्रामाणिक आणि खूप मेहनती आहेत. थंडीच्या दिवसात लोकर ही गरज असते आणि हीच लोकर आपल्याला प्रत्येक दुकानात कलेच्या रूपात पाहावयास मिळते. टोपी, मफलर, हातमोजे हे येथील हस्तकलेचे वैशिष्ट्य आहे. भारत तिबेट व्यापार बंद झाल्यानंतरही त्यांनी आपली संस्कृती मोठ्या अभिमानानं आणि श्रद्धेनं टिकून ठेवली आहे. वर्षातील 6 महिने हा माना गाव बर्फाच्या शुभ्र चादरीत झाकून जातो.
नीचे जाएगा चमोली में, तो 6 महीने तक पूरा बर्फ रहेगा ना, तो रास्ता ही बंद रहता है क्या ऊपर आने तक? अच्छा, रास्ता ही आने ही नहीं देते.
तरीही येथे हे भोटिया लोक राहतात आणि जिद्दीने जगतात.
हिमालयाचे रंग, निसर्ग आणि संस्कृती याचा इथे सुंदर मिलाप बघायला मिळतो. माना गावाच्या थोडंसंच पुढं आल्यावर आपल्याला एक संगम पॉईंट बघायला मिळतो, जिथे दोन पवित्र नद्या एकत्र येतात. एक सरस्वती, जी पुढे अदृश्य होते, आणि दुसरी अलकनंदा, जी पुढे जाऊन गंगा बनते. संगमावर उभे राहून आम्ही बराच वेळ निसर्गाशी संवाद साधला आणि पांडवांच्या स्वर्गारोहण कथेची थोडी चर्चा केली. नंतर आम्ही माना गावाजवळील पवित्र अशा गणेश गुफेजवळ पोहोचलो, जिथे भगवान गणेशांनी व्यास ऋषींच्या सांगण्यानुसार महाभारत लिहिलं होतं. तेव्हा गणेशांनी वेदव्यासांना एक अट टाकली होती, मी लिहायला तयार आहे, पण एकही क्षण थांबणार नाही. आणि त्या अखंड एकाग्रतेतून निर्माण झाला सगळ्यात मोठा ग्रंथ महाभारत. ही गुफा म्हणजे श्रद्धेची, संयमाची आणि साहित्याची सर्वात मोठी साक्ष आहे. हीच ती गणेश गुफा, जिथे शब्दांनी इतिहास घडवला. इथे गणपतीची शांत, सुबक आणि साधी मूर्ती आहे. गणेश गुफा बघितल्यानंतर आम्ही व्यास गुफेकडे वळलो. महर्षी व्यासांची तपश्चर्या आजही इथे जाणवते. मंदिरामध्ये शिवपिंड आहे आणि तिची पूजा केली जाते. पर्यटक आणि साधक इथे ध्यानासाठी थांबतात. व्यास गुफा बघितल्यानंतर आम्ही भारतातल्या या पहिल्या गावातला पहिला चहाच्या दुकानात आलो. इथल्या एका चहाने आमचा प्रवासच उबदार करून टाकला.
भारताची पहिली चाय.
आणि या माना गावापासून पुढे सुरू होतो स्वर्गारोहण मार्ग, जिथून पांडवांनी शरीरासहित स्वर्गाकडे प्रस्थान केलं. स्वर्गाची वाट ही धर्तीवरून सुरू होते आणि श्रद्धेच्या पावलांवर चालत वर जाते. थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला एक अद्भुत दगडी पूल पाहायला मिळतो, भीमपूल. द्रौपदीला सरस्वती नदी पार करता यावी यासाठी भीमाने हा भला मोठा दगड उचलून दोन कड्यांमध्ये ठेवला.
इथेच आपल्याला पांडवांच्या मूर्ती पाहायला मिळतात. पांडव ज्यांनी धर्मासाठी युद्ध केलं, वनवास भोगला आणि शेवटी स्वर्गाच्या दिशेने निघाले. पांडवांच्या या मूर्ती पाहताना आपण महाभारतात हरवून जातो. या स्वर्गारोहण वाटेत त्यांच्यासोबत असलेल्या कुत्र्याची मूर्तीही आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला आमचा हा बद्रीनाथ आणि मानागावचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हर हर महादेव.